व्हिडिओला माझा मोबाईल बाहेर
तलावात घेताना सर
भेटला नाही, भेटला द्या जरा.
दोष त्याला लय लागले.
कंटिन्यू सकाळपासून सहा कॉल केले.
त्या पाईपात गेला माणूस. बाथरूम बंद आहे ती, फक्त आंघोळी करतात. आंघोळी जायची.
गेले का?
हा, इथे येते, ह्याच्यात येते.
त्याच्यात मी मी गे- तिकडनं गेलाय का?
हा.
पाणी सोडायला तिकडून.
एक काम कर, तिथं प्रेशर पाणी सोडा.
घ्या पाणी घागर. राघव सर बघा इथं टाका, ते काय करता नाही. ए, अरे इकडे ये ना.
मी काढतो पटकन बसले.
हा, जमते का?
नमस्कार मित्रांनो, आपण देवळी गावामध्ये आलो रेस्क्यूसाठी.
ए, थांब जरा.
बरोबर संडासामध्ये च्या भांड्यामध्ये साप गेलेला आहे आणि इथून ते निघणार आहे. तर आपण इथं पाणी सोडणार आहोत आणि बघू आपण ते साप कोणता आहे आणि ते सांगत आहे मोठा साप आहे. बघू आपण विषारी का बिनविषारी आहे, त्याला रेस्क्यू करूया आपण. चला.
जास्त पाणी टाकावं लागतं का त्याला?
इंडियन स्पेक्टल कोबरा मित्रांनो,
कोबरा कोबरा.
बघू शकता कसं आहे.
टाका पाणी, बस झालं.
ते पळायलाच बघत होता आता बघ तिथं. व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ लवकर.
साडेतीन चार फुटाचा नाग आहे हा. खूप अग्रेसिव्ह. आता निघाला तोट.
चल बरं.
भरणे जे आहे काका,
जरा संडास.
भरणे द्या भरणे. ठीक आहे.
मित्रांनो, इंडियन स्पेक्टल कोबरा आहे हा, बघू शकता तुम्ही. साडेचार फुटाचा आहे, फुल वयस्कर, पंधरा ते वीस म्हणजे वर्षाचा आहे हा ना, पंधरा ते वीस वर्षाचा म्हणतोय मावशी. असं सांगण्याचं मी एकच हेतू, माझ्यापासून दूर राहावा. मी तुमच्यासाठी सांगणार. मावशी जरा शांत उठा पलीकडे. आणि कसं शिकारीच्या ह्याच्यामध्ये आलेलं आहे आणि काहीतरी खाल्लेलं आहे का बघ तू, खाल्लेलं आहे बघ, इथं पोटाकडे बाजू फुगलेली आहे, बेडूक वगैरे काहीतरी खाल्लं असेल. बॉडीने सपोर्ट घेऊन चावण्याचा प्रयत्न करतो. फुल वयस्कर आहे, मस्त कोबरा.
जरा माग पळायचं
बघितला फक्त हालचालीवर त्याचं तोंड वाचलं होतं, म्हणजे चावायचा प्रयत्न करतो. न्यूरोटॉक्सिक पॉयझन असते याच्यामध्ये. आणि ह्याला इंडियन स्पेक्टल कोबरा प्लस भारतीय नाग म्हणलं जातं आणि सायंटिफिकली नाव याचं नाजा नाजा म्हणलं जातं.
नागी नाही का?
नाजा नाग. असं आपण ओळखायचं कसं? हा, आणि विशेष म्हणजे शेपटी कतरलेली आहे, म्हणजे काहीतरी भांडणामध्ये नाही तर मुंगसाच्या याच्यामध्ये तर एखाद्या आपलं शेतामध्ये कामाची हे असते मशनी, त्याच्यामध्ये कट झालेलं आहे. हा
बाया पिल्याला लांब नाही.
ह्या सापांमध्ये एवढं वैशिष्ट्य आहे की शेवटचं जे फण आहे का बॅक फणाच्या बॅक साईडची जागा मागून त्याच्यावर अटॅक होत नाही. बघू शकता कसं चावायचा प्रयत्न करतो. पुणे इकडे पुढे पुढे बस
मामा मागवा जरा.
बस. तोंड बघा तुम्ही किती वाजत आहे. सांगायचं एवढंच हेतू, माझ्यापासून दूर राहा, मी तुला चावू शकतो. तुला जास्त त्रास नाही देत, त्याला पॅक करू आपण. भरी भया मोठी बनी घ्या, जरा मोठी घ्या. किती सुंदर आहे बघितला तर तुम्ही चावायचा प्रयत्न. भाऊ मी तुझा मित्रच आहे, तुझा दुश्मन नाही. त्याच्यावर एनिमी आहे, त्याला एवढा संदेश द्यायचा प्रयत्न करतो की तुझ्यापेक्षाही मी मोठा आहे आणि ताकदवर आहे, म्हणून माझ्यापासून दूरच राहा. त्याची पूर्ण मुवमेंट आणि लक्ष माझ्या फक्त पायावर आहे बघा. तर लई थकलेला आहे आणि उपाशी आहे, म्हणून एक काहीतरी खाल्लेलं आहे ना. आणि
आहे ना, बसलो होतं तसंच का. मला काय माहिती इकडे काय निघाले, मला काहीच माहित नाही. तू सांगते तर का मला असं असं आहे म्हणून. आता सांगितलंस, मी इकडे आल्या सांगितलंस.
मित्रांनो, याला आपण तर रेस्क्यू केला आणि ह्याला ह्याच्या भागात म्हणजे मानवी वस्तीपासून दूर अशा नेचरमध्ये ह्याला सोडून देऊया. चला.